घाटनांद्रा येथील नॅशनल प्रायमरी स्कूलमध्ये बालआनंद नगरी मेळावा उत्साहात, विद्यार्थ्यांनी जाणून घेतले व्यावहारिक ज्ञान. घाटनांद्रा प्रतिनिधी अमजद कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील नॅशनल प्रायमरी स्कूलमध्ये शुक्रवार दिनांक 10 जानेवारी रोजी माननीय आमदार तथा लोकनेते अब्दुल सत्तार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त बालआनंद नगरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांनी लावलेल्या एकूण 180 विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉलनं उपस्थितांचं लक्ष वेधून घेतले होते. बालगोपाळांच्या व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांनी स्टॉलवर लावलेल्या विविध खाद्यपदार्थांची विक्री करून व्यावहारिक ज्ञान मिळवले. शाळेचे मुख्याध्यापक शेख असलम सर व संदीप सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या मेळाव्याचं उद्घाटन केंद्रप्रमुख सुनील वानखडे व शिक्षक व मान्यवरांच्या हस्ते फीत कापून मोठ्या उत्साहात करण्यात आले. कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचा शाळेच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर शिक्षक व विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या या उपक्रमाचं मान्यवरांनी कौतुक केले. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना या उपक्रमात सहभागी करून घेतल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. शाळेच्या प्रांगणामध्ये विद्यार्थ्यांनी लावलेल्या स्टॉलची मान्यवरांनी पाहणी करून बनवलेले गरम गरम पदार्थ, विविध खाद्यपदार्थांची पालकांनी खरेदी केली व त्यांना प्रोत्साहन दिले. या उपक्रमात पहिली ते आठवी पर्यंतचे विद्यार्थी व विद्यार्थिनी सहभागी झाले होते. यावेळी हा उपक्रम पाहण्यासाठी परिसरातील नॅशनल उर्दू शाळा, मौलाना आझाद उर्दू हायस्कूल, जिल्हा परिषद प्रशाला, एकता उर्दू प्राथमिक शाळा तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी भेटी देऊन खाद्यपदार्थ खरेदी करण्यासाठी शाळेच्या आवारात मोठी गर्दी केली होती. यावेळी सहभागी विद्यार्थ्यांनी आपल्या वस्तूंची ओरडून विक्री केली, त्यामुळे या परिसराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. सुनील वानखडे यांनी विद्यार्थ्यांची हितगुज करून विद्यार्थ्यांना व्यवहार समजून सांगितला. कार्यक्रमासाठी केंद्रप्रमुख सुनील वानखडे, मुख्याध्यापक नारायण बिलंगे, नईम शेख, सुनील निकम, राजीक सय्यद, शेख मुसा, विजय पानतावणे, कयूम शहा, शेख जावेद, शेख इब्राहिम, गुंफा अंदे, शीतल नागरगोजे, कालिंदा दगडघाटे, नॅशनल उर्दू प्राथमिक शाळा शिवणा, मुख्याध्यापक शेख राजिक अब्दुल रहीम, उर्दू प्राथमिक शाळा नईम शेख, मुख्याध्यापक आदींसह पालक व सर्व शाळेमधील शिक्षक व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक शेख असलम, संदीप सपकाळ, दीपक मोरे, सुनील गोराडे, रामदास शिंदे, पंढरीनाथ सोनवणे, अनिल देशमुख, प्रियंका जंजाळ, नसरा चौस, तौफिक शेख, सलीम पठाण, इरफान शेख, सय्यद अलीम, रिजवान शेख, रियान शेख, फईम सय्यद, शाहीन बाजी मुल्ला, मारिया बाजी देशमुख, लतीफ शेख, हनन देशमुख, शोएब मुल्ला आदींसह शिक्षक व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
हर साल की तरह इस साल भी नेशनल घाटनांद्रा में 10/1/2025 बरोज़ जुमा को आमदार अब्दुल सत्तार साहब इनके जन्मदिन के मौके पर, यौम पैदाइश के मौके पर नेशनल स्कूल में कैंटीन डे का इनेकाद किया गया है. इस गर्ज से के बच्चों के अंदर, तुलबा के अंदर कारोबार की सलाहियत पैदा हो, नफ़ा नुकसान की समझ पैदा हो और माशाअल्लाह अल्हम्दुलिल्लाह गांव वालों की मेहनत से और गांव वालों की मदद से ये कैंटीन डे हमारा सक्सेसफुल रहा.
च्या ज्ञानात भर पडावी म्हणून व्यवहारिक ज्ञान वाढावं आणि विद्यार्थ्यांना खाद्यपदार्थांची चविष्ट देता यावी करिता हा आनंद नगरी साजरी केली जाते. विद्यार्थ्यांचा उत्साह असतो, पालकांचा याच्यात फार मोठा उपक्रम असतो. पालकांच्या सहकार्यानं, शिक्षकांच्या, शाळेच्या सहकार्यानं सर्व मिळून हा विद्यार्थ्यांच्या आनंदित द्विगुणित होण्यासाठी 2 तासासाठी हा आनंद नगरी प्रत्यक्षात घेतली जाते. इथे उत्कृष्ट पद्धतीचे वेगवेगळे पदार्थ वेगवेगळे स्टॉलवर आढळून आले. विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान होतं, पैशांची देवाणघेवाण, नफा तोटा या सगळ्या गोष्टी याच्यातून विद्यार्थ्यांना आत्मसात केल्या जातात. तो कार्यक्रम आयोजित केला तर नॅशनल मराठी शाळा आणि नॅशनल उर्दू शाळा या शाळेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि सर्व पालक, व्यवस्थापन समिती सदस्य या सगळ्यांनी फार मेहनतीने हा कार्यक्रम घेतला. त्यांचं खरोखर हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढे विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करावे. थांबतो.